आ तू पण भूत आहेस, छोटूशा भूत.
मी पण भूत.
ओके, तो दिसलाच नाही मग लावलेला. काय केला?
गाईज घे, गाईज गाईज गाईज. हॅपी होली बच्चा.
होली.
हॅपी होली.
काय? नव्हत्या.
नवीन ओके का?
बॅग दाखव, बॅग दाखव.
वा, खूप छान. Hi guys, good morning. तर आता वाजले आहेत सकाळचे सव्वा नऊ आणि आमच्या होळीला सुरुवात झाली आहे रंगपंचमीला. इकडे आद्या तिच्या डॅडासोबत रंगपंचमी खेळत आहे आणि आम्ही सगळे एन्जॉय करत आहोत. सो
मम्मा बघ.
ए, माझ्या अंगावर नको.
ए मम्मा,
नाश्ता बनवू का नको? नाश्ता बनवू का नको ते सांग मला.
ये उडव बच्चा, उडव. दाबतो तिकडे. अरे वांग नाही रे, पुरं दाबायचा होता. ठीक रे, तसं नाही बघ.
कुठून दे?
भाऊ भाऊची वाट बघतो बा.
हे बघ बच्चा, हे असं दाब इथं धर.
तुम्ही दाबीत नाही इथे बघ कॅमेरा हो.
दाब ते पुढं. मांग नाही रे, वांग वरत. जाऊ they.
Not on camera.
पाण्या पाण्याला इकडून ये धर, इथं धर, असं धर, इथं धर, इथं धर एक हात घे पाण्यावर. ये!
का नाही मुलं सगळा
ए, नको पाण्या भाऊ.
होली आहे.
बाला, माझे नको, माझे नको, मी नंतर खेळ.
आपल्याला याला डायरेक्ट माखून टाकू थांब.
काय?
घे घे तुझी पिचकारी.
अच्छा.
या गोट्या लाकडी झाली नाही इकडे शालन पुरवले.
आणि काय केला पाणी?
नको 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 न माझे नको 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 अरे नको नको नको
धरा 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 आई, धरा धरा. लावा लावा, अरे लावा आई. दोन दोन ब्लॉगर. हॅलो गाईज, तुम्ही लावा मग तिच्या.
नको.
ये अगं बोये बोये.
नातवाचे लावून दे. माझ्या सोन्याचे.
तुम्हाला आवाज, तुम्ही मुद्दा आवाज देत नव्हत्या. मग
आलो आलो.
ए बुबू पळाली, बुबू पळाली. पडशील बच्चा, पडशील.
हा?
त्यांच्या फिरत तुला पण. हाय गाईज.
ए नाचाला रे, नाचून दाखव, नाचून दाखव.
ए, नाचून दाखव बच्चा, नाचून दाखव, नाचून दाखव. कशी नाचत?
ए टीडी डी, ए चल लाला.
बस.
जॅक काय झालं तुला? सोडून गेली? काय झालं तुला? कुठं आहे ती तुझी फ्रेंड? कुठे आहे जॅक? कुठे कुठे आहे? काय माहिती, मला नाही दिसत. तो इथे नसा राहिला असा. काय झालं एवढा उदास उदास का बच्चा तू? कोण लावलं तुझ्या? तो कलर कोणी लावला एवढे?
बूट मी पण बूट.
आ तू पण भूत आहेस, छोटूशा भूत. कोणी लावले तुझ्या कलर? कलर कोणी लावले?
लोकांना लेवला लोकांना लेवला.
कोणता कलर? हा कोणता कलर आहे? हा कोणता कलर आहे?
कुठला?
कुठला सांग तुम्हाला, कोणता कलर आहे?
ब्लू.
देवा, ब्ल्यू. कोणता?
पिंक.
पिंक.
यो.
हा कोणता कलर आहे?
पिंक. आता जाऊ, आता जाऊ,
चल आता काढ, चल टी शर्ट काढ, चल तोंड पुसू तुझा मी.
आता जाऊ का मी भाजीवाले करायला?
कुठे चालली तू? हा जा.
तुझं काय
बोल भाजीवाले, भाजीवाले बोल,
काय पाहिजे तुम्हाला?
हम्म.
भाजीवाले भाजीवाले तरी बोल ना.
काय पाहिजे तुम्हाला?
टमाटे आहे का टमाटे?
हा आहे टमाटे.
हा दे एक किलो.
एक किलो.
हा एक किलो. किती पैसे? पैसे किती? बस.
Bye bye.
हा कोथमीर आहे का? कोथमीर कोथिंबीर आहे का?
हम्म. हम्म.
एक जुडी दे. अरे पाणी नाही काही याला.
इकडे ये, इकडं. देवा,
मग पोरका आणला मला नवीन. ओके का?
बॅग दाखव, बॅग दाखव.
वा खूप छान. तर गाय सगळ्यांनी नाश्ता करायला या. तर आद्याच्या डॅडूनी मस्त गरमागरम मिसळ आणली आहे, माझी फेवरेट. आणि रात्रीच्या पोळ्या, पुरणपोळ्या कालच्या, मस्त एन्जॉय करत आहोत आम्ही. Very good. हे बच्चा हॅपी होली बोल एकदा
हॅपी वाली, हॅपी वाली.
इकडे बघून.
दे
नको बच्चा, नीट बस, नीट बस, नीट बस आधी.
दे.
नको तू शेव खा.
ओके, तो दिसलाच नाही मग लावलेला.
हॅपी होली बच्चा.
हॅपी होली.
हॅपी होली.
तुम कैसे?
काय काय?
के Happy Holi.
Happy Holi.
तुम्ही कैसे क्या?
काय
तुम कैसे क्या?
म्हणजे?
तुम कैसे क्या?
हिंदी बोलतेस का तू? काय बोलतो मला समजत पण नाही.
शीट होणार.
ए ब- देवा, कलर खायचा नसतो बच्चा.
कलर कुठे शाप बनवलेला?
हॅपी होली. ये बा, तू आली बघ.
आताशी झोपून उठल्या.
आ,
मामा माको लागले ना कचा कच दे देऊन.
ये देखो, ये देखो क्या हो रहा है. हम पहचानेंगे नहीं इसलिए दिखा नहीं रही.
केस बघ केस.
क्या चल रहा है? तुझं तोंडात तसं आहे, कोणा मला ओळखल भारी.
हे बघ, अक्का टाकी अंगावर, अंगावर टाकी दे, शिस्ती दे, शिस्ती दे.
काय?
Baby, happy Holi.
थांबा वहिनी, असं नाही, आम्ही पण लावतो.
Happy Holi baby, baby happy Holi.
थांबा, तुमच्या पण घे कॅमेरा.
मग
Mummy.
ए थांबा, असं नाही करायचं.
चिखल उचलून लावू का? चिखल उचलून लावू का? अरे कुत्र्यांनो,
मी अशी बांगोळ
असं नसतं करायचं.
अरे ये बंद भी नहीं हो रहा है वीडियो. गाइस
घे गाईस गाईस घे गाईस.
कुत्रे. होली. अरे काय आहे? एवढा कलर लागे, एवढा कलर पण काय आलं असता? इकडे इथं काय चालले बघ, या मजदूरचं काय चाललंय बघ. हॅपी होली. देवा, बळे तेरा मोबाईल.
अरे ठेवतो. आंघोळ करून मग कलर नाही राहता माझा.
हॅपी होली बच्चा.
हॅपी होली.
हॅपी होली.
तुम कैसे?
काय?
ग्लास ठेवू नको.
हे अशी व्हिडिओ काय करतो.